तूर व कपाशीच्या पिकांचा आड गांजा शेती करणाऱ्यांचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी SDPO यांच्या पथकाने शुक्रवारी सकाळी 9:30च्या सुमारास ही धडक कार्यवाही केली. या कार्यवाहीत तब्बल 12,73,500 रुपयांचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. सविस्तर वृत्त असे की पुसद तालुक्यातील चिखली येथील शेतकरी हरिशंकर डाकरे वय वर्ष 45 यांनी आपल्या शेतात कपाशी व तुरीच्या पिकांमध्ये गुपचूप गांजा लागवड केली होती. गुप्त माहितीच्या आधारे SDPOच्या पथकाने शेतात छापा टाकला असता पिकांमध्ये गांजाची झाडे लपवण्यात आलेली असल्याचे आढळले. पोलिसांनी गांजाची झाडे उपटून तपासणी केली असता एकूण 15 किलो 200 किलोग्राम गांजा मिळून आलेला. या गांजाची एकूण किंमत 12,73,500 रुपये एवढी असून आरोपींवर NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणात आरोपी हरिशंकर डाकरे याला अटक करण्यात आलेली असून गुन्हा दाखल केलेला आहे. या कार्यवाहीत पोलीस अधिकारी कुमार चित्त, पोलीस निरीक्षक अशोक थोरात तसेच SDPO पथकातील सुनील मढे, योगेश झुंडे आणि इतर कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. यवतमाळ जिल्ह्यातील विविध ठिकाणी गांजा शेती केल्या जात असल्याचे या कार्यवाहीतून समोर आलेले असून या बेकायदेशीर प्रकारांवर कठोर पावले उचलण्यात येणार आहे असे पोलिसांनी स्पष्ट केलेले आहे. यवतमाळवरून अक्रम दिवान यांची रिपोर्ट.